नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणास्तव चर्चेमध्ये येत असते. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री प्राजक्ता माळीने तिच्या लग्नाबद्दल भाष्य केलं होतं. तिला कसा जोडीदार हवा आहे याबद्दलची तिने माहिती सांगितली होती. त्यानंतर आता अभिनेत्री प्राजक्ता माळीचा एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. या फोटोमध्ये अभिनेत्री प्राजक्ता माळी ही एका मुलासोबत दिसत आहे. त्यामुळे हा प्राजक्ताचा बॉयफ्रेंड आहे अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. आणि या फोटोमध्ये एका तरुणासोबत रोमॅन्टिक फोटोशूटही करताना दिसते. तसेच हे फोटो स्वतः प्राजक्ताने शेअर केलेले आहे. प्राजक्ताचे हे फोटो काही वर्षापूर्वीचे आहेत आणि या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिने लिहिलं आहे की युरोपच्या गल्ल्यांमध्ये रोमॅन्टिक फोटोज नाही काढले तर मग काय फायदा. यासोबतच प्राजक्ताने तिच्या फोटो पार्टनरचे आभार मानत लिहिलं होतं, छत्रपाल भदाने माझा फोटो पार्टनर झाला बद्दल आणि युरोप ट्रिपमध्ये चांगले फोटो काढल्याबद्दल धन्यवाद. प्राजक्तासोबत रोमॅन्टिक फोटोशूट करणाऱ्या या तरुणाचे नाव आलोक भदाने असे आहे. या फोटोनंतर दोघेही एकमेकांना डेट करत आहेत, दोघेही एकमेकांच्या प्रेमात आहे अशा चर्चाही रंगल्या होत्या. आणि आता पुन्हा एकदा प्राजक्ताचे हे फोटो सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. त्यामुळे या चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे. मात्र याबाबत प्राजक्ता माळीने अजूनही काहीही खुलासा केलेला नाहीये. तर तुम्हाला प्राजक्ता माळी आवडते का हो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.